छत्रपती शिवाजी महाराजांनी सह्याद्रीतील दऱ्याखोऱ्यातील असंख्य मावळ्यांना एकत्र करून हिंदवी स्वराज्य स्थापन केले. या स्वराज्य स्थापनेच्या काळात महाराजांना 12 मावळ्यातल्या कित्येक मावळ्यांची साथ लाभली. त्याचपैकी एक शूर आणि वीर शिलेदार म्हणजेच मुरारबाजी देशपांडे. पुरंदरच्या रणसंग्रामामध्ये मुरारबाजींचं शौर्य आणि पराक्रम इतिहासाच्या पानामध्ये सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा असाच आहे. 1656मध्ये महाराजांना जावळीच्या खोऱ्यातून मोऱ्यांच्या तुरातलं एक अनमोल रत्न मिळालं होतं. त्या रत्नाचं नाव होतं मुरारबाजी देशपांडे. महाडमधील चिंचलोळी हे मुरारबाजीचं मूळ गाव. मुरारबाजी हे सुरुवातीला जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांकडे काम करायचे. शिवरायांच्या जावळीतील छाप्याच्या वेळी मुरारबाजींनी महाराजांविरुद्ध तिखट अशी तलवार चालवली. एक पाऊलही पुढे सरकू देईनात. महाराजांनी मुरारबाजींचं कर्तृत्व जाणलं, त्यांना गोड शब्दात आपलंसं केलं. तेव्हापासून मुरारबाजी शिवकाळात सामील झाले. किल्ले पुरंदरच्या रणसंग्रामामध्ये त्यांना आपलंसं करण्यासाठी दिलेर खानाने मुरारबाजींना जहागिरीचं आमिष दाखवलं. पण मुरारबाजींनी त्या जहागिरीवर थुंकून शिवकार्यात आपल्या चारित्र्याची समिधा अर्पण केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अभ्यासताना प्रत्येक मावळ्यांचा पराक्रम इतिहासाच्या पानांमध्ये सुवर्ण अक्षरात लिहून ठेवलेला आहे. अशीच पुरंदरच्या इतिहासातील सर्वात प्रसिद्ध घटना म्हणजे मुरारबाजींनी दिलेर खानाला अखेरच्या श्वासापर्यंत दिलेला कडवा लढा. मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खान यांनी 1665च्या आषाढ महिन्यामध्ये पुरंदरला वेढा घातला. दिलेर खानासारखा संतप्त सेनानी पुरंदर घेण्याची प्रतीक्षा करून अक्षरशः अहोरात्र पुरंदरला धडका देत होता. जेव्हा दिलेर खानाने पुरंदरला वेढा दिला तेव्हा पुरंदरचे अभेद्यपण त्याच्या लक्षात आले असावे आणि पुरंदर घ्यायचा असेल तर आधी वज्रगड ताब्यात घ्यावा लागेल हे त्याला कळून चुकलं होतं. दिलेर खानाने कपिलधारेच्या बाजूने वज्रगडावर 3 तोफा चढवल्या. त्या काळात वज्रगडाचे तात्कालीन किल्लेदार होते यशवंत बुवाजी प्रभू आणि त्यांचे बंधू बाबाजी बुवाजी प्रभू. त्यांनी अवघ्या 300 मावळ्यासह दिलेर खानाला निकराची झुंज दिली. 15 दिवस जीवाच्या आकांताने किल्ला लढवला, पण दिलेर खानाच्या तोफांच्या माऱ्यापुढे गडाचा वायव्य बुरुज ढासळला आणि गड दिलेर खानाच्या ताब्यात गेला. मोगलांच्या लांब पल्ल्याच्या तोफापुढे पुरंदरची शक्ती असलेला किल्ले वज्रगड पडला. आता वेळ होती पुरंदरची. पुरंदरच्या अस्मितेला बसलेला हा सर्वात मोठा धक्का होता, कारण पुरंदर आणि वज्रगड हे दोन जोड किल्ले असल्यामुळे एक किल्ला जिंकल्यानंतर दुसरा किल्ला घेणं फारसं अवघड नव्हतं. 1665च्या आषाढमधील तो एक भयान दिवस, 16 मे 1665 याच दिवशी मुरारबाजींच्या मनामध्ये एक धाडसी विचार आला. ते धाडस भयंकर होतं. गडावरून सुमारे 700 मावळे सोबत घेऊन उत्तरेच्या बाजूने एकदम मोगलांवर हल्ला करायचा आणि खुद्द दिलेर खानाचीच तुटून पडायचे असा मुरारबाजींनी विचार केला होता. कारण मुरारबाजी हे कसलेले योद्धे होते. एकाच वर्षामध्ये सिंहगडाभोवती मोर्चा लावून बसलेला जसवंत सिंग मार खाऊन जसवंत सिंग आणि त्याची मोगली फौज पळून गेली होती हे मुरारबाजींना चांगलंच माहीत होतं. आणि हीच कल्पना आताही वापरली तर. मुरारबाजींनी दिलेरखानाला रोखाने गडाच्या खाली गेले. भयंकर कल्लोळ उडाला. मुरारबाजींचे हे शौर्य तांडव पाहून दिलेर खान आश्चर्यचकित झाला. कारण एकाच वेळी समोरून येणाऱ्या पाच पाच मोगली सैन्याला मुरारबाजी तलवारीने अक्षरशः आसमान दाखवत होते. मुरारबाजींचे शौर्य आणि पराक्रम पाहून दिलेर खान चकित झाला होता. मुरारबाजींचा तो पराक्रम, शौर्य आणि अफाट ताकद पाहून दिलेर खान खुश झाला होता. दिलेर खान स्वतः मुरारबाजींना म्हणाला, "ओए बहादुर, ये तुम्हारी बहादुरी, हम तुम्हारी बहादुरी देखकर खुश हुए. तुम हमारे साथ चलो, हम तुम्हें जहागीर देंगे." दिलेरखानाचे उद्गार ऐकून मुरारबाजी भयंकर संतापले. हा खान मला फितुरी शिकवतोय, याचा त्यांना भयंकर राग आला. मुरारबाजींनी याच संतापात जबाब दिला, "अरे, मी शिवाजीराजांचा मावळा, तुझा कौल घेतो की काय?" आणि मुरारबाजी दिलेरखानाच्या रोखाने तुटून पडले. तेव्हा घनघोर युद्ध झाले. इतक्यात मुरारबाजी आपल्याशीच लढाया येत आहेत हे पाहून दिलेरखानाने धनुष्यबाण हातात घेतला. धनुष्याचा दोर अगदी कानापर्यंत मागे खेचून दिलेरखानाने बाण सोडला. तो बाण मुरारबाजींच्या कंठाचा वेध घेतला. तो बाण थेट मुरारबाजीच्या कंठात घुसला. मुरारबाजी घोड्यावरून खाली कोसळले. आपल्या राजासाठी, स्वराज्यासाठी आणि स्वराज्याच्या अस्मितेसाठी दिलेरखानाशी हजारो फौजेचा सामना करत किल्ले पुरंदर वाचवण्यासाठी मुरारबाजीसारखा जिगरबाज मावळा धारातीर्थी पडला.